You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
मळथडी मित्रमंडळ आणि महेश झोडगे मित्रपरिवाराच्या वतीने भव्य गणेश विसर्जन सोहळा आणि बक्षीस वितरण समारंभ संपन्न. समाजामध्ये धार्मिकतेची गोडी निर्माण होते. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले. मळथडी मित्रमंडळ आणि महेश भाऊ झोडगे मित्रपरिवाराच्या वतीने श्री गणेशाची स्थापना करण्यात आली होती. त्यानंतर गेल्या 8 दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन या मंडळामध्ये करण्यात आले होते. महिलांसाठी होम मिनिस्टर, विद्यार्थ्यांसाठी मर्दानी खेळ असे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे बक्षीस वितरण देखील या गणेश विसर्जन सोहळ्यानिमित्त करण्यात आले. यावेळी विसर्जन सोहळा निमित्ताने सावित्रीबाई फुले महिला टाळ पथक, मळथडी आणि शिवगर्जना ब्रास बँड हे मिरवणुकीचे प्रमुख आकर्षण ठरले. यावेळी माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, उद्योजक महेश झोडगे आदी महेश झोडगे मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले म्हणाले की भाविक भक्त 10 दिवस श्री गणेशाची मनोभावे भक्ती करत असतात. त्याचे विसर्जनही मोठ्या उत्साहात आणि आनंददायी वातावरणात पार पडले. या परिसरातील हजारो नागरिकांनी आपल्या गणरायाला वाजत गाजत मोठ्या उत्साहात निरोप देण्याचे काम केले आहे. त्यामुळे भाविक वाजत गाजत मोठ्या उत्साहात आणि आनंददायी वातावरणात आपल्या बाप्पाला निरोप देत आहे. या माध्यमातून आपली पारंपरिक संस्कृती जोपासण्याचे काम होत आहे. याचबरोबर समाजामध्ये धार्मिकतेची गोडी निर्माण होत आहे, असे ते म्हणाले.
मंडळ सिद्धेश्वर व्यायामशाळा, दक्षिणमुखी हनुमान मंदिर इथं गणपती रायाची बऱ्याच वर्षापासून जी काही स्थापना होती आणि आता 10 दिवसापूर्वी आपल्याला सगळ्याला कल्पना सर्वांना माहिती आहे का गणपती रायाचं आगमन झालं आणि आज आपण त्यांना आनंदामध्ये त्या ठिकाणी वाट लावण्याचं काम होतंय. ज्यांच्या नेतृत्वाखाली, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला सांगता एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम होतोय, असे आपले युवा नेते महेश भाऊ झोडगे, हरिभक्तपरायण हमित महाराज दाडगे, त्याचबरोबर त्यांचे सर्व मित्रमंडळाचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या आमच्या महिला भगिनी, बंधू आणि भगिनींना आणि सर्व गणपतीच्या त्या ठिकाणी भक्तगण भाविकगण, आपल्याला सर्वांनाच काय माहिती आहे का, कल्पना आहे का महाराष्ट्रामध्ये असं एकही गाव नाही का तिथं आपण गणपतीची स्थापना होत नाही. 10 दिवस आपण आता एकत्र येऊन गणपती बसवतो, गणपतीची स्थापना करतो आणि वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी उपक्रम राबवण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होत आहे. पूर्वीचा काळ जर आठवला तर आपल्याला माहिती आहे का मोठ्या शहरामध्येच आपण गणपतीची स्थापना होत होती, परंतु आज जर पाहिलं तर आपण खेड्यापाड्यामध्ये पुन्हा छोट्या मोठ्या गावामध्ये आपण गणपतीची त्या ठिकाणी स्थापना करतो आणि जे तरुण मंडळ पुढे येतात, वेगवेगळ्या त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम असेल आणि वेगवेगळ्या त्या ठिकाणी वस्तूचे वाटप असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे मला वाटतं हे कार्यक्रम राबवण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होत आहे. आपण 10-15 दिवसापासून या ठिकाणी आणि आता मागच्या आठवड्यामध्ये याच तरुण मंडळाने आपल्याला जे काय आपण जिमचं साहित्य मागितलं होतं ते साहित्य सुद्धा आपण इथं पाठवलं. आता त्या जिमचा वापर तरुण मंडळ निश्चित करते याची अपेक्षा, याची खात्री वाटते. आता तरुण मंडळाला एकाच विनंती करतो, आता तुम्ही जिम चांगली करा, तुमच्या कृपेने तुमच्या आशीर्वादाने मी जिल्हा बँकेचा चेअरमन आहे. तुम्हाला जर दुधाला गाय म्हैस लागेल तर मी बँकेतून गाय म्हैस सुद्धा देण्याची व्यवस्था नक्की निश्चितपणे त्या ठिकाणी करण्याचं काम करू, एवढंच सांगतो आणि मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी माफी मागतो. कारण राहुरीमध्ये आता शहरामध्ये मला जवळजवळ 10-11 ठिकाणी आरतीला जायचंय आणि आता महेश भाऊनी आणि अमित भाईने आता मला सांगितलं कर्डिले साहेब 2 मिनिटं यावंच लागेल, म्हणून मला इथं आलं, मला आरती करायची तुम्ही संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपल्या मंडळाला मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्याला सगळ्याला गणपतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
महेश भाऊने दिले आम्हाला महिलांना खेळण्याची संधी, त्यांचे खूप खूप आभार.
पावशेर रवा पावशेर खवा, योगेशरावांचं नाव घेते. महेश भाऊ सारखा नेता आम्हाला वारंवार हवा.
पावशेर रवा पावशेर खवा, त्याचा केला केक, महेश भाऊ आमचा लाखात एक.
प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Ahmednagar.